लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
शहर पोलीस आयुक्तालयाच्या तेरा पोलीस ठाण्यांच्या हद्दीत झालेल्या विविध गुन्ह्यांचा पोलिसांनी छडा लावून गुन्हेगारांकडून जप्त केलेला मुद्देमाल न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करत न्यायालयाच्या आदेशाने मूळ मालकांना सन्मानपूर्वक हस्तांतरित करण्यात आला. आयुक्तालयातील भीष्मराज बाम सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी एकूण दोन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठावीस हजार नव्याण्णव रुपयांचा मुद्देमालाचे वाटप करण्यात आले.
सर समोर.
चोरी, जबरी चोरी, घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये चोरांनी लांबवलेली वाहन असो किंवा दागिन्यांसह अन्य मौल्यवान वस्तू पोलिसांच्या विविध पथकांनी जप्त केल्या आहेत. गुन्ह्यांचा छडा लावून गुन्हेगारांकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले. सोनसाखळी चोरीचे गुन्हे पोलिसांनी उघडकीस आणून महिलांना त्यांच्या सौभाग्याचे लेणं पुन्हा परत मिळवून दिले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या मुद्देमाल वाटप कार्यक्रमाप्रसंगी उपायुक्त किरणकुमार चव्हाण, मोनिका राऊत, प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, शेखर देशमुख, नितीन जाधव, पद्मजा बडे यांच्यासह तेरा पोलीस ठाणे व गुन्हे शाखांचे प्रभारी पोलीस निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक, उपनिरीक्षक, फिर्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस, महाराष्ट्र पोलीस रेजिंग डे दोन जानेवारी आणि हा सर्व जो आठवडा आहे तो रेजिंग वीक म्हणून साजरा करण्यात येत आहे महाराष्ट्र पोलीस आणि नाशिक पोलीसतर्फे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण मुद्देमाल रिटर्न, जो मुद्देमाल विविध गुन्ह्यांमध्ये ना नाशिक पोलिसनी हस्तगत केलेला आहे आरोपींकडून, तो आज फिर्यादींना परत देण्याचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आणि साधारण तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा सर्व फिर्यादींना परत देण्यात आलेला आहे.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.